प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. घरगुती वापराचे सिलेंडर पन्नास रुपयांनी महाग. उद्यापासून उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना पाचशे पन्नास रुपये तर इतरांना आठशे त्रेपन्न रुपये द्यावे लागणार. अमेरिकेनं वाढवलेल्या करांमुळे जगभरातल्या शेअर बाजारात हाहाकार. सोनं, चांदी आणि कच्च्या तेलाच्या दरात घसरण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष मार्सेलो रेबेलो डी सौसा यांच्याशी चर्चा. आणि छत्तीसगडमध्ये आज एकतीस माओवाद्यांची शरणागती. केंद्र सरकारनं घरगुती वापराच्या एलपीजी सिलेंडरची किंमत पन्नास रुपयांनी वाढवली आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना उद्यापासून हे सिलेंडर पाचशे पन्नास रुपयांना तर इतरांना आठशे त्रेपन्न रुपयांना मिळतील, अशी माहिती पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी नवी दिल्लीत वार्ताहरांना दिली. पेट्रोल डिझेलवरचं उत्पादन शुल्क लिटरमागे दोन रुपयांनी वाढवण्याचा निर्णयही केंद्र सरकारनं घेतला आहे, पण त्याची झळ सर्वसामान्य नागरिकांना जाणवणार नाही. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या आहेत, त्यामुळे पेट्रोलियम कंपन्यांना स्वस्तात कच्चं तेल मिळत आहे. परिणामी या शुल्कवाढीचा फटका ग्राहकांना जाणवणार नाही, असं पेट्रोलियम मंत्र्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे दर घसरल्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला करून द्या. पेट्रोल डिझेलवरचे कर कमी करून पेट्रोल एक्कावन्न रुपये आणि डिझेल एक्केचाळीस रुपये प्रतिलिटरनं द्या, अशी मागणी CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत केली. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात पेट्रोलवर प्रतिलिटर साडेनऊ रुपये आणि डिझेलवर साडेतीन रुपये उत्पादन शुल्क होतं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं हा दर वाढवून लिटरमागे बत्तीस रुपये केल्याचा दावा त्यांनी केला. डॉक्टर मनमोहन सिंग पंत प्रधानमंत्री असताना कच्च्या तेलाचे दर एकशे पंचेचाळीस डॉलर प्रति बॅरल बॅरलवर होते. त्या काळात पेट्रोल सत्तर रुपये लिटर तर डिझेल पंचेचाळीस रुपये लिटर होतं, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी विविध देशांवर लादलेल्या करांमुळे जगभरातल्या शेअर बाजारांसह भारत आज हाहाकार उडाला. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले त्या दिवसानंतरची सर्वात मोठी घसरण आज देशातल्या शेअर बाजारांनी नोंदवली. यामुळे देशातल्या गुंतवणूकदारांचं साडेतेरा लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. दिवसअखेर MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स दोन हजार दोनशे सत्तावीस अंकांनी घसरून त्र्याहत्तर हजार एकशे अडतीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी सातशे त्रेचाळीस अंकांची घट नोंदवून बावीस हजार एकशे बासष्ट अंकांवर स्थिरावला. सत्रादरम्यान सेन्सेक्स सुमारे चार हजार आणि निफ्टी सुमारे बाराशे अंकांनी घसरला होता.
त्यामुळे सेन्सेक्स बहात्तर हजारांच्या खाली तर निफ्टी बावीस हजाराच्या खाली गेला होता. या घसरणीचा सर्वाधिक फटका धातू आणि बांधकाम क्षेत्रातल्या कंपन्यांना जाणवला. माहिती तंत्रज्ञान, बँका, वाहन उद्योग, वित्तीय सेवा क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभागही आज मोठ्या प्रमाणात घसरले. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा समितीची बैठक आजपासून MUMBI त सुरू झाली. बुधवारी या बैठकीतले निर्णय जाहीर होतील, त्याकडे शेअर बाजाराचं लक्ष असल्याचं विश्लेषकांनी सांगितलं. जगभरातले इतर शेअर बाजारही आज मोठ्या प्रमाणात घसरले. अमेरिका, युरोप, जपान, आशियामधल्या निर्देशांकांमध्ये चार ते सात टक्के घट दिसून आली. अमेरिकेनं जाहीर केलेल्या कर कपातीमुळे सोनं चांदीच्या दरातही आज मोठी घसरण झाली. इंडियन बुलियन ज्वेलर्स असोसिएशननं दिलेल्या दरानुसार सोनं सुमारे दोन हजार रुपये तोळा आणि चांदी अडीच हजार रुपये किलोनं स्वस्त झाली. त्यामुळे बावीस कॅरेट सोनं तोळ्यामागे एकोणनव्वद हजार पाचशे रुपये आणि चांदी किलोमागे त्र्याण्णव हजार शंभर रुपये दरानं मिळत होती. आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं प्रति औंस तीन हजार दोनशे एक डॉलरच्या उच्चांकी पातळीवरून तीन हजार साठ डॉलर प्रति औंसपर्यंत घसरलं होतं. कच्चं तेल दोन पूर्णांक एकवीस शतांश टक्क्यांनी घसरून चौसष्ट डॉलर चोवीस सेंट प्रति डॉलर प्रति बॅरेलवर आलं. ट्रम्प यांनी नव्या करांची घोषणा केल्यापासून कच्चं तेल चौदा टक्क्यांनी स्वस्त झालंय. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्याशी चर्चा केली आणि भारत प्रशांत क्षेत्र, भारतीय उपखंड, युरोप, पश्चिम आशिया आणि कॅरेबियन याविषयीच्या परिप्रेक्ष्यावर मतांची देवाणघेवाण केली. द्विपक्षीय व्यापार करारावरच्या वाटाघाटी लवकर पूर्ण करण्यावर दोघांचं एकमत झाल्याचं जयशंकर यांनी सांगितलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष मार्सेलो रेबेलो डी सौसा यांची भेट घेऊन शिष्टमंडळस्तरीय चर्चा केली. त्यानंतर प्रसिद्ध केलेल्या संयुक्त निवेदनात राष्ट्रपती म्हणाल्या की भारत आणि पोर्तुगाल दरम्यानचं नातं नातेसंबंध ऐतिहासिक असून आता ते अधिक आधुनिक आणि बहुआयामी झाले आहेत. या बैठकीपूर्वी मुर्मू यांनी पोर्तुगालचे राष्ट्रकवी लुई वास डी कामोस यांच्या समाधीस्थळी जाऊन आदरांजली वाहिली. पोर्तुगालचे प्रधानमंत्री लुई मॉन्टेनेग्रो आणि संसदेचे सभापती जोस पेद्रो आग्वार ब्रांको यांचीही त्या भेट घेणार आहेत. पोर्तुगालमधल्या भारतीय समुदायाशी मुर्मू संवाद साधतील. भारत पोर्तुगाल राजनैतिक संबंधांना यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि सत्तावीस वर्षांनंतर प्रथमच भारताच्या राष्ट्रपतींनी पोर्तुगालला भेट दिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या ऐकता येतील.
छत्तीसगडमधल्या दंतेवाडा आणि नारायणपूर जिल्ह्यांमध्ये मिळून आज एकतीस माओवाद्यांनी शरणागती पत्करली. दंतेवाडा जिल्ह्यातून सव्वीस माओवाद्यांनी शरणागती पत्करली. त्यातल्या तीन माओवाद्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी साडेचार लाखाचं बक्षीस जाहीर केलं होतं. नारायणपूर जिल्ह्यात पाच महिला माओवाद्यांनी शरणागती पत्करली असून या प्रत्येकीवर एक लाख रुपयांचं बक्षीस होतं. आत्मसमर्पण केल्याबद्दल या माओवाद्यांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचा धनादेश प्रोत्साहन योजनेनुसार देण्यात आला आहे. त्याचबरोबर नक्षल पुनर्वसन धोरणानुसार त्यांना सगळ्या सोयीसुविधा पुरवल्या जातील. देशाच्या सीमांचं रक्षण करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक देखरेख प्रणाली तैनात करण्यात येत असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली. शहा तीन दिवसांच्या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर असून कठुआ इथं असलेल्या विनय या सीमा संरक्षण दलाच्या ठाण्याला आज त्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. वेव्स परिषदेच्या माध्यमातून देशात गुंतवणुकीसाठी जगभरातले गुंतवणूकदार भारतात येणार असल्याची माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. नवी दिल्लीत ते वार्ताहरांशी बोलत होते. डिजिटल इंडियामुळे अनेक तंत्रज्ञान सुलभतेनं देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे. त्यामुळे देशात मोठ्या प्रमाणात डिजिटल कंटेंटची निर्मिती होत असल्याचं ते म्हणाले. एक ते चार मे दरम्यान MUMBI त ही परिषद होणार आहे. वक्फ विधारणा वक्फ सुधारणा विधेयकाच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर तातडीनं सुनावणी घेण्याबाबत सर्वोच्च न्यायालयानं सहमती दर्शवली आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं जमियत उलेमा ए हिंदच्या वतीनं ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी केलेल्या युक्तिवादाची दखल घेतली. या संदर्भात इतरही अनेक याचिका असून त्यावर तात्काळ सुनावणी आवश्यक असल्याचं सिब्बल यांनी म्हटलं आहे. I P L cricket स्पर्धेत आज MUMBI तल्या वानखेडे मैदानावर MUMBAI इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात सामना सुरू आहे. MUMBAI इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या तेरा षटकात दोन बाद एकशे तेवीस धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. घरगुती वापराचे सिलेंडर पन्नास रुपयांनी महाग. उद्यापासून उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना पाचशे पन्नास रुपये तर इतरांना आठशे त्रेपन्न रुपये द्यावे लागणार. अमेरिकेनं वाढवलेल्या करांमुळे जगभरातल्या शेअर बाजारात हाहाकार. सोनं, चांदी आणि कच्च्या तेलाच्या दरात घसरण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष मार्सेलो रेबेलो डी सौसा यांच्याशी चर्चा. आणि छत्तीसगडमध्ये आज एकतीस माओवाद्यांची शरणागती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI.